नमस्कार मित्रांनो, नाद आमचा या चॅनलवर आपले स्वागत आहे. आज भव्य दिव्य असे मोरया केसरी मोरगाव हे मैदान संपन्न होणार आहे. या मैदानात सर्व नामांकित नंदी दाखल होणार आहेत. हे मैदान एस टी सी या चॅनलवर लाईव्ह आहे. या मैदानात एकूण एकोणसाठ गट पळणार आहेत. तर आपण काही टॉपच्या नंदींच्या चिठ्ठ्या कोणत्या गटात निघाल्या आहेत व टॉपचे नंदी कोणत्या गटात पळणार आहेत हे पाहणार आहोत. चॅनलवर नवीन असाल तर आताच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. तर चला व्हिडिओला सुरुवात करूया. गट क्रमांक आठ तास क्रमांक आठ वरती निसर्ग गार्डन कात्रज पुणे या नावानं चिठ्ठी निघाली आहे. या गटात आपल्याला सुंदर किंवा वजीर पळताना दिसेल. गट क्रमांक सत्तावीस तास क्रमांक एक मध्ये पिंटू शेठ मोडक यांच्या नावाने चिठ्ठी निघाली आहे. या गटात आपल्याला पिंटू शेठ मोडक यांचा कॉकटेल पळताना दिसेल. गट क्रमांक बारा तास क्रमांक सात मध्ये वादळच्या नावाची चिठ्ठी निघाली आहे. या गटात आपल्याला ज्या बैलाची सेमीचा बादशाह म्हणून ओळख आहे असा मानगर पारगावकरांचं वादळ पळताना दिसेल. गट क्रमांक वीस तास क्रमांक सात मध्ये बावीस अकरा पिस्टनच्या नावाची चिठ्ठी निघाली आहे. या गटात आपल्याला बैलगाडा क्षेत्रातील देखणा हत्यार चॉकलेट बॉय पिस्टन बावीस अकरा पळताना दिसेल. बऱ्याच दिवसाच्या गॅपनंतर पिस्टन बावीस अकरा मैदानात येत आहे. तर बघूया पिस्टन बावीस अकरा कमबॅक करतोय का. गट क्रमांक चार तास क्रमांक नऊ मध्ये शेवाई आबांचा पाखऱ्या या नावानं चिठ्ठी निघाली आहे. तर आपल्याला शेवाई आबांचा पाखऱ्या एकवीस एकवीस हा गट क्रमांक चार तास क्रमांक नऊ मध्ये पळताना दिसेल. गट क्रमांक एकतीस तास क्रमांक पाच मध्ये मथुरच्या नावानं चिठ्ठी आहे. आपल्याला मथुर गट क्रमांक एकतीस तास क्रमांक पाच मध्ये पळताना दिसेल. गट क्रमांक चौदा तास क्रमांक दोन मध्ये कारुंडे एक्सप्रेस चिक्याच्या नावानं चिठ्ठी निघाली आहे. या गटात आपल्याला चारी खांदी फीट कारुंडे एक्सप्रेस चिक्या पळताना दिसेल. सध्या चिक्या खूप फॉर्ममध्ये आहे. जाईन त्या मैदानात फायनलला पात्र होतो. गट क्रमांक तेवीस तास क्रमांक चार व गट क्रमांक अठ्ठावीस तास क्रमांक नऊ मध्ये बकासूरच्या नावानं चिठ्ठी निघाली आहे. आपल्याला आपल्या सर्वांचा लाडका महाराष्ट्राची आणबान शान बकासूर हा गट क्रमांक तेवीस तास क्रमांक चार मध्ये पळताना दिसेल व गट क्रमांक अठ्ठावीस तास क्रमांक नऊ मध्ये आपल्याला विराट किंवा साम्राज्य पळताना दिसेल.
गट क्रमांक पाच तास क्रमांक एक व गट क्रमांक तेहतीस तास क्रमांक दोन मध्ये घोटच्या सर्जाच्या नावानं चिठ्ठी निघाली आहे. आपल्याला गट क्रमांक पाच तास क्रमांक एक मध्ये घोटचा सर्जा पळताना दिसेल. घोटचा सर्जा खूप दिवसाच्या गॅपनंतर मैदानात येत आहे. तर बघूया घोटचा सर्जा जोरदार कमबॅक करतोय का. गट क्रमांक आठ तास क्रमांक एक मध्ये चिमण्याच्या नावानं चिठ्ठी निघाली आहे. आपल्याला या गटात चिमण्या पळताना दिसेल. सध्या चिमण्या खूप फॉर्मला आहे. जाईन तिथे फायनलला पात्र होतो व जाईन त्या मैदानात एक नंबर करतो. तर बघूया आपण या मैदानात चिमण्या कसा फॉर्म दाखवतोय व एक नंबर करतोय का. तुम्हाला काय वाटते, आज चिमण्या एक नंबर करेल का? नक्की कमेंट बॉक्समध्ये सांगा. व्हिडिओ आवडल्यास आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा.